हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं केंद्र आणि राज्य सरकारच्या अमृत योजनेतून 46 कोटी 50 लाखांच्या नवीन नळ पुरवठा योजनेला मागील वर्षी मंजुरी मिळाली. त्यानंतर योजनेसाठी 18 महिन्यांची मुदत देण्यात आली होती. मात्र वर्क ऑर्डर देऊन 5 महिने उलटले तरीही कामाला सुरुवात झाली नसल्यानं योजनेचं काम सुरू करण्यासाठी 3 फेब्रुवारीपासून मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा नागरिक हक्क संरक्षण समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर नगरपालिका प्रशासनानं पाणीपुरवठा योजनेच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली आहे.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या अमृत योजनेतून 46 कोटी 50 लाखांची नवीन नळ पाणीपुरवठा योजना मंजूर होऊन वर्ष पूर्ण झालंय. मात्र योजना सुरुवातीपासून वादग्रस्त ठरली आहे. निविदा प्रक्रिया राबवतानाही काही निविदा मूळ रकमेपेक्षा जास्त रकमेच्या भरण्यात आल्या. त्यातून निविदा प्रक्रियेतही फिक्सिंग करण्यात आल्याची चर्चा होती. या प्रक्रियेत नगरपालिका प्रशासन आणि ठेकेदारही आघाडीवर असल्याची चर्चा सुरू होती. या गोंधळातच 6 महिन्यांपूर्वी वर्क ऑर्डर देण्यात आली, मात्र प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली नाही. या योजनेची मुदत 18 महिने असताना त्यातील 6 महिने कागदपत्रांचा खेळ करण्यातच गेले. या घोळामुळे योजनेला मुदतवाढ द्यावी लागणार आहे. तसंच योजनेच्या एकूण खर्चात लाखो रुपयांची वाढ होऊन याचा अतिरिक्त भार हुपरी नगरपालिकेवर बसणार आहे. त्यासाठी योजना वेळेत सुरू करावी, अन्यथा मुख्याधिकाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा नागरिक हक्क समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी दिला होता. त्यानुसार नगरपालिका प्रशासनानं ठेकेदाराला नोटीस बजावताच त्यानं आज गंगानगर वसाहतीत पाण्याची टाकी परिसरात स्वच्छता करून कामाला सुरुवात केली. त्यामुळे मुख्याधिकारी अजय नरळे यांनी नागरिक हक्क समितीच्या कार्यकर्त्यांना ठिय्या आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. त्यानुसार आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी, समितीचे उपशहर प्रमुख सुहास माने, समितीचे सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, संदीप भंडारे, गणेश वांगडे, दादासाहेब कामते यांच्यासह नागरिक उपस्थित होते.